मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला हा विदर्भासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण विदर्भातील जी आपली ऐतिहासिक रेल्वे जी शकुंतला आहे तिचं ग्रहण मित्रांनो सुटलं आहे. कारण या रेल्वेच्या ब्रॉडगेजला याच्या DPRला मध्य रेल्वेकडून मंजुरी मिळाली आहे आणि सत्याग्रह समितीच्या 36 आंदोलनानंतर, या 36 आंदोलनानंतर मित्रांनो याला यश प्राप्त झालेलं आहे. आणि याच्या व्हिडिओचे मित्रांनो आपण डिटेल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे मित्रांनो, वर आपल्याला जी शूटिंग आता दिसत आहे तर ती आपण याचा व्हिडिओ मागे अपलोड केला होता. हे darwha व karanja रोडवरील मित्रांनो हे म्हणजे दारव्यावरून साधारणतः 12 ते 13 किलोमीटर अंतरावर आपण गेल्यानंतर ह्या म्हणजे इथं जो कल असतो मित्रांनो तिथल्या हे शूटिंग मित्रांनो घेतली होती. आणि आपण बघू शकतो की हा आपला इतिहास, ही आपली ऐतिहासिक धरावर ज्याला आपण नॉरोगेज म्हणतो, तर ह्या इकडं कारंजाकडं रोड आपल्याला जाताना दिसत आहे. आणि साईडलाच जे आहे ते वॉचमॅनसाठी असणारी जी रूम आहे मित्रांनो ती देखील आता भग्नावस्थेत गेलेली आहे. आणि या रेल्वेचं वैशिष्ट्य असं आहे की हे आपल्या इथला कापूस, विदर्भातला कापूस हा मुंबईवरून पोहोचवण्यासाठी ही रेल्वे मित्रांनो मूर्तिजापूर ते अचलपूर अशी यवतमाळपासून जोडली होती, आपण बघू शकता. आणि आता या आंदोलनाला मित्रांनो यश होत आहे, ते आता डिटेल आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, शकुंतला रेल्वे ही जी आहे पुन्हा रुळावर आणण्यासाठी शकुंतला रेल्वेचा जो आहे शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रह समितीने 7 वर्षापासून जे आहे तर या म्हणजे जो लढा दिला त्याला आता आपल्याला यश प्राप्त होताना दिसत आहे. आणि मित्रांनो, ही जी आपल्याला वरची शूटिंग दिसत आहे तर ती जे दारव्याचं मोतीबाग जंक्शन रेल्वे स्टेशन होतं मित्रांनो, तर तिथली आहे ती, मागेही आपण त्याचा व्हिडिओ टाकला होता. तर आता या जो यश म्हणजे लढा दिला त्याला आता ब्रॉडगेजचं रूपांतरामध्ये रूपांतरित होणार आहे. आणि आता या DPRला जे आहे तर मध्य रेल्वेकडून मंजुरी मिळाल्याचे त्यांना कळवण्यात आले आहे. आणि सत्याग्रह समितीच्या वतीने आतापर्यंत जे 36 आंदोलने करण्यात आली तर त्याला मित्रांनो यश आपल्याला प्राप्त होताना आता दिसत आहे. तर यामध्ये Achlpur murtizapur नॅरोगेज मार्गातील गावामधील नागरिकांच्या समन्वयातून आकारास आलेल्या शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रह समितीने मागील 7 वर्षापासून विविध अहिंसक आंदोलन करून राज्य व केंद्र शासनाचे लक्ष वेधले. 2022ला याचा FLS तर मंजूर झालाच, पण DPRमुळे शकुंतला ब्रॉडगेजचे काम रखडले होते. आणि बुधवारी सत्याग्रह समितीचे जे प्रतिनिधी आहेत योगेश खानजोडे, डॉक्टर राजा धर्माधिकारी व विजय गोंडचोवर दयाराम चंदेले यांनी भुसावळ मध्य रेल्वे महाप्रबंधक पुनीत अग्रवाल व मुख्य अभियंता संदीप सिन्हा यांच्याशी त्यांच्या दालनात चर्चा केली असता त्यांनी शकुंतला रेल्वे ब्रॉडगेज करण्याबाबत शासकीय स्तरावर झालेल्या प्रगतीबाबत खुलासेवार माहिती दिली आहे आणि या प्रथम चरणात Achlpur murtizapur DPR मार्गी लागल्याची माहिती त्यांनी सत्याग्रह समितीला दिली. सत्याग्रह समितीचे गजानन कोल्हे, राजेश अग्रवाल, दीपा तायडे, शारदा उईके, कमल केजरीवाल, राजकुमार बर्डिया, वसंत धोबे, संजय डोंगरे, सुरेश प्रजापती, प्यारेलाल प्रजापती, रामदास मसने, संतोष नरेडी, राजेंद्र जयस्वाल, दीपाली विधळे, राजेश पांडे आणि किरण गवई, मुरलीधर ठाकरे, शंकर बारखडे, किरण वडूरकर, बेबी वजाले, उज्ज्वला माकोडे, डॉक्टर दीपक गुलानेसह शेकडो सत्याग्रह्यांनी अथक प्रयत्न केल्यानंतर शकुंतला रेल्वे बचाव समितीसोबत वेळोवेळी माहेर फाउंडेशन, आदिवासी पर्यावरण संघटन, संस्कार भारती, मानव सेवा समिती, क्रांतीज्योती संघटन, जमाते इस्लामी हिंद संघटन, मराठा सेवा संघ, व्यापारी संघटना यासह विविध समाज सामाजिक संघटनेचे योगदान याला राहिले आहे. यापूर्वी मित्रांनो खासदाराकडून देखील हा प्रश्न शकुंतलेचा उचलण्यात आला. यवतमाळ वाशिमचे खासदार संजय भाऊ देशमुख तसेच यापूर्वीचे जे खासदार आहेत माजी खासदार भावनाताई गवळी यांनी देखील हा प्रश्न लावून धरला होता. रेल्वे प्रशासनाने 76.56 किलोमीटर लांबीच्या मूर्तिजापूर अचलपूर सेक्शनचा नॅरोगेज लाईन ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करण्यासाठी अंतिम सर्वेक्षण केले आहे, जेणेकरून आता तपशीलवार प्रकल्प DPR तयार करता येईल. यानंतर तो प्रकल्प अहवाल मंजुरीकडे रेल्वे बोर्डाकडे पाठवला जाईल, अशा मजकुराचे पत्र खासदार बळवंत वानखडे यांच्याकडेही धडकले आहे. आणि मित्रांनो जी आहे तर darwhaपासून जे आहे यवतमाळपर्यंत ब्रॉडगेज वर्धा यवतमाळ नांदेडचं काम चालूच आहे. तर मग त्यानंतर मूर्तिजापूर ते karanja हा जो 40-42 किलोमीटरचा टप्पा आहे तो जर पूर्ण झाला तर निश्चितपणे हा शकुंतला यवतमाळपर्यंत मित्रांनो आपल्याला जोडता येईल. आणि यवतमाळवरून समोर आता तो वर्ध्याला तर जॉईन झालेलीच आहे. तर बघूया मित्रांनो आता येणारा काळ याचा DPR तयार झाल्यानंतर कसा असेल. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.